ती स्लिप आहे ना, मला दिली ना?
तुमच्याकडे दिले ना, तुम्हाला दिले.
घोषणा द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो,
आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा,
विजय असो. कुठं आहे ना?
येस बँक पुढे आहे.
विजय असो, विजय असो,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमित साहेब ठाकरे यांचा
विजय असो, विजय असो, विजय असो. महाराष्ट्रात मराठी भाषेचा मान ठेवलाच पाहिजे, ठेवलाच पाहिजे. महाराष्ट्रात मराठी भाषेचा अपमान सहन करणार नाही, करणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, आदरणीय राजसाहेब ठाकरेचा, मराठी भाषेचा अपमान
सहन करणार नाही, करणार नाही.
मराठी भाषेचा अपमान
अक्की कुठं आहे?
अकी
कॅमेरावर आपलं आपलं ते आपली
हा हा
नाही, अलाउड नाही, चालते. ह्याच्यात काय आपण चुकीचा करत नाही आणि आहे पोलीस, तेवढं काय काळजी करू नका, ठीक आहे ना? आपण आहे मेन इथे, ठीक आहे.
मी ब्रांच मॅनेजर सागर राऊत.
आपण ही बँक कुठं आहे मला फक्त पहिला ते विचारायचं आहे. आपली ही बँक कुठं आहे?
साकीनाका, अंधेरी ईस्ट,
साकीनाका कुठे आलं?
अंधेरी, महाराष्ट्र, मुंबई.
बरोबर आहे ना?
हो.
मग तिथे काय झालं पाहिजे? महारा महाराष्ट्रामध्ये जर आपली बँक असेल तर तिथे कुठली भाषेचा वापर झाला पाहिजे?
मराठी भाषा सर्वे करता इथे.
आपण करताय कुठं आहे ह्याच्यामध्ये? आपली येस बँक आहे, आपल्या स्लिप बुकमध्ये कुठं मराठी भा मराठी भाषेचा वापर आहे मला सांगा.
हे स्लिप बुक नाही आहे, पण इथे प्रिंट घेणार ना, मराठी भाषेत प्रिंट काढू शकता आम्ही.
नाही नाही, माझं म्हणणं काढायची कशाला? मराठी भाषा तुम्ही ऑप्शनमध्ये ठेवताय काय?
नाही ना, ऑप्शन नाही ठेवलं साहेब.
मग हे ऑप्शन आहे ना, पाहिजे तर काढू शकताय.
मी स्वतः मराठी आहे सर.
मग तुम्ही सांगितलं पाहिजे ना की मराठी भाषा आम्हाला पाहिजे.
आम्ही आम्ही आमच्या सिनियरला सांगून ते डिस्कस करू, आम्ही चेक करतो.
साहेब बरोबर आहे ना? मराठी भाषा आपण महाराष्ट्रात आहोत ना, तुम्ही स्वतः सांगताय, तर आपल्या इथे मराठी भाषा आपल्याला पहिली पाहिजे. तुम्ही कुठली भाषा टाकताय, काय टाकताय त्याच्याशी आम्हाला घेणं देणं. वरती पहिली मराठी भाषाला प्राधान्य भेटलं पाहिजे सगळ्या बँकेमध्ये.
बरोबर
आम्ही फक्त हे सांगायला तुम्हाला आलो आहे, कारण इथे सगळे भाषिक असतील. तुम्ही आम्ही हे सांगत नाही की हे करू नका, मराठी भाषेचा मान सन्मान पहिला राहिला पाहिजे, आमचं तेवढंच म्हणणं आहे.
बरोबर. मी पण मराठीच आहे, सर्व मराठी आहे.
बरोबर आहे? मग चांगलं आहे ना, जर मराठी असल्या
मराठी आहे,
तरी सांगण्याची वेळ
तर
मराठी स्टाफ आहे.
आली, सांगायची वेळ आली.
तरी तुम्हाला सांगायची वेळ येते. हेच आपलं दुर्दैव आहे. तुम्ही समजताय का?
करूया करूया.
आपला हेच दुर्दैव आहे.
तुम्ही स्वतःहून ते वरती कळवायला पाहिजे होतं.
आम्ही तुम्हाला एक विनंती करतोय, विशेष सेवा,
हा, मराठी आहे ना सर.
बरोबर आहे ना? हा, बरं, टोटल आपला बोर्ड तर तुम्हाला करायचंच आहे, नाही तर फुटला असता ना, तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही करणारच, बोर्ड फुटणार म्हणून तुम्ही करणार.
बोर्डवर मराठी आहे, सर्व मराठी आहे. नाही नाही, तो नाही तो
पण आमचं म्हणणं आहे, हे स्लिप असेल, कुठलीही भाषा असेल, लोक मराठी आले त्यांच्याबरोबर मराठीमध्ये तुम्ही बोलले पाहिजे. आम्ही त्यासाठी आलेलो आहोत. आणि आज आम्ही तुम्हाला एक पुष्पगुच्छ कुठे आहे,
इकडे कुठेच मराठी नाहीये. पण कुठे मराठी, कुठे मराठी?
कुठे कुठे मराठी तुम्ही म्हणताय?
सगळीकडे तुम्ही ॲडव्हर्टाईज इंग्लिशमध्ये करून ठेवली.
कुठे आहे मराठी? कुठे आहे? इंग्लिश आहे सगळे. तुम्ही बोलता हाय,
हे काय, हे फक्त हे छोटे छोटे बोर्ड नाम मात्र फक्त
ग्राहकांसाठीच आहे.
पहिला ऑप्शन मराठी हवं, दुसरं इंग्लिश ठेवा.
लावले तुम्ही. अहो ते नाम मात्र एवढे एवढेसे बोर्ड लावले, तुम्ही
सांगा ना, इथं कुठं मराठी आहे
मग आता
अपमान करताय उलट.
खाली इंग्लिश ठेवा.
एक वेळ नसतं लावलं तरी चाललं असतं.
कारण सर्व पहिले मराठी, त्याच्यानंतर बाकीच्या
पहिलं मराठी, महाराष्ट्रात
सांगा ना,
भाषा.
मराठी आलं पाहिजे, नंतर
कुठं आहे?
मी तुमचं ऐकलं, आम्ही माझ्या सिनियरला सांगून ते कमी करू.
बाकी काय नाही.
पुष्पगुच्छ द्या. बघा आज आम्ही साहेब ते पण दे पिशवी जरा दे ना ते.
पुढचं पुढचं जे नियोजन ते ते करून घेतील त्यांच्या कार्यालयाला निवेदन तुम्ही असेल तर देऊन टाका. आपल्यासोबत अध्यक्ष आहेत.
ए एक सेकंड एक सेकंड. आज आम्ही साहेब तुम्हाला हे दोन गोष्ट देतोय. हे गुलाबाचं फूल आहे, नाही केलं तर हे दगडांनी आम्ही याच्यानंतर आपल्याला हे भेटणार, ठीक आहे?
नाही,
म्हणून आम्ही दोघे तुम्हाला देतोय. तुम्हाला दगड पाहिजे की पुष्पाचा घुल पाहिजे गुलाबाचा, हे तुम्ही ठरवायचं साहेब, बरोबर आहे ना?
आम्हाला तर फुलं, आम्ही सर्व एकत्र काम करू.
हा, तुम्ही मी मी काय म्हणतोय, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही बघा.
मराठी माणसं आहेत तर आम्ही मराठी बरोबरच काम करू.
आम्ही तुम्हाला आज गुलाबाचा फुल देतो. आज कुठलेही काचं बिचं आम्ही फोडत नाही. आम्हाला पोलीस स्टेशननी पण सांगितलंय, जे असेल ते कायद्याने करा. आज आम्ही कायद्याचं पालन करतोय. जर तुम्ही मराठी भाषेचा मान सन्मान ठेवणार नाही तर उद्या कायद्याचं पालन होणार नाही. हे घ्या, हे सांभाळून ठेवा आणि तुमच्या ऑफिसमध्ये ठेवा, म्हणून तुम्हाला माहीत पडत राहील हे मनसे जे लिहिलेलं आहे. मग तुम्हाला डोक्यात फिरत राहील, बाबा आपल्याला मराठी करायचं आहे, आपल्याला मराठी करायचं आहे.
हम्म. अरे मी स्वतः मराठी आहे.
अहो तरी पण आम्हाला तुम्हाला बोलावं लागतोय ना. तुम्ही इंग्रजीला देताय, ठीक आहे, तर मराठी भाषेला आता ही स्लिप बुक आहे, तुम्ही बघू शकताय की ह्याच्यामध्ये कुठं पण मराठीमध्ये लिहिलेला नाहीये. का मराठी लिहिलं नाही? तर साहेब म्हणतायत की ऑप्शन पाहिजे तर आम्ही मराठी झेरॉक्स काढून देतो. म्हणजे हे मराठी भाषा ऑप्शन आहे का? मराठी भाषा ऑप्शन नाही, मराठी भाषा प्रथम आहे.
ठाकरेचा
बघा, वेळ वेळ म्हणजे कसं आहे, हे प्रोसेस मला माहिती आहे की खूप मोठा आहे. यांना वरती काढावा लागतो, मराठी भाषेसाठी यांना वरती काढावा लागतो. मग वरतीवाले वरती काढवतायत की आम्ही मराठी करू की नाही करू. हे आपला दुर्दैव आहे महाराष्ट्रामध्ये, हे आपला महाराष्ट्राचा दुर्दैव आहे की यांना वरपर्यंत कळवावं लागेल. परंतु यांना यांची सीमा मर्यादा माहीत असलं पाहिजे. हे म्हणणार आम्हाला सहा महिने लागणार, एक वर्ष लागणार, तर सांगा.
तुम्ही वेळ देताय.
आम्ही एक पाच ते दहा दिवसाचा तुम्हाला वेळ देतोय. त्यामध्ये तुमचे जे झेरॉक्स, जे कागदपत्र तुमची असतील, ह्यानंतर इथं मराठी दिसलं पाहिजे. इथं जे बोर्ड आहेत तुम्ही बघू शकताय, इथं बोर्डामध्ये एक दोन असे मराठी दाखवण्यासाठी की हा आमच्याकडे मराठी आहे, ते मराठी चालणार नाही. मराठी मोठ्या शब्दात अक्षरात पाहिजे.
त्यामुळे आपण पूर्वी बघतोय वेगवेगळ्या बँकांमध्ये हे मनसे पदाधिकारी जात आहेत. राज ठाकरे
आता बाहेर घ्यायचे, बाहेर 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 घेऊ, बँकेचा कारभार चालू द्या.
हा
चलो चलो, तो बाहेर भी होगा नहीं.
हा
आंदोलन केलेलं आहे, येस बँकेमध्ये आलेला आहात आणि इथल्या अधिकाऱ्यांना अल्टिमेटम देताय, काय सांगा?
हा अरे थांबा थांबा. नाही, अल्टिमेटम आम्ही हे दिलेलं आहे, अल्टिमेटम आम्ही दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये कुणाला हिंदी पाहिजे असेल, कुणाला अदर लँग्वेज पाहिजे असेल, ते ऑप्शनमध्ये असलं पाहिजे. मराठी भाषा प्रा प्रथम पाहिजे, वरच पाहिजे. आणि हे साहेब म्हणतात मीच मराठी आहे, अरे तुम्ही मराठी आहे म्हणून हे आपले दुर्दैव आहे. आपलं काम आहे की साहेब मी इथं काम करणार नाही, जर माझ्या मराठी भाषेचा सन्मान होणार नाही तर मी इथं काम करणार नाही. जर ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली तर शंभर टक्के मराठी भाषेला प्राधान्य भेटणार आणि ठिकठिकाणी जे मराठी भाषेचा अपमान होत आहे हे बंद होणार. मग त्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानंतर गुढीपाडव्यामध्ये साहेबांनी सांगितलंय की कुठं जिथे जिथे मराठी भाषेचा अपमान होत असेल तिथे तिथे तुम्ही जा आणि त्यांना योग्य उत्तर द्या. तर आपण बघितलंय चांदिवलीमध्ये काल पण एक व्यक्तीने मराठी भाषेचा अपमान केला, त्यालाही उत्तर आम्ही दिलेलं आहे. बस बाकी तर हळूहळू सगळ्यांना समजेल की मराठी भाषा हेच आपल्यासाठी प्रार्थनीय आहे. आणि
महाराष्ट्र निर्माण सेनेचा आदरणीय
मी घेतो, मी घेतो.
सगळ्यांनी ठेवलं तर चालणार ना, होऊन जाईल, हिंदीमध्ये देतो ना.
चलो प्लीज कंट्रोल करा आता. मीडिया बाहेर घ्या, बाहेर गेटच्या बाहेर पण आपल्याला करता येईल. बँकिंगचे व्यवहार चालले आहेत.
नहीं, हम बैंक व्यवस्थापन को यही कहने चाह रहे हैं कि महाराष्ट्र के अंदर आपकी बैंक है तो महाराष्ट्र के अंदर पहली भाषा मराठी होनी चाहिए. जो इस स्लिप के अंदर आप सब देख सकते हैं कहां पर भी मराठी नहीं है. अगर हमने बैंक को कोई लेटर वेटर दिया नहीं है, सिर्फ वार्निंग देने आए. ये आपको करना है, मतलब करना है, कोई ऑप्शन नहीं है आपके पास में, करना है.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेबांचा.
हो हा आहे ना, आता दिलाय मी, ते काढलं असेल या लोकांनी, हे पत्रकारांकडेच आहे सगळे.
बँकेचं कामकाज मराठीत चालव म्हणून निवेदन दिलं.
हो, निवेदन बिवेदन नाही दिलंय, वॉर्निंग आहे, निवेदन नाही.
हिंदी हिंदी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना के अध्यक्ष राज ठाकरे ने गुड़ी पाड़वा की रैली में अपील की थी कि बैंकों का कामकाज भी मराठी में चले. इसी के तर्ज पर आज महाराष्ट्र सैनिक महाराष्ट्र के तमाम बैंकों में जा रहे हैं. हमारे साथ हैं Mahendra Bhanushali जी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना के नेता, जो इस वक्त मुंबई के एक बैंक में गए थे, जिन्होंने एक तरीके से बैंक को एप्लीकेशन दिया और कहा है कि उनका कामकाज मराठी में चले. सर, आज आप बैंक में गए थे, क्या?
महाराष्ट्र के अंदर है तो यहाँ पर पहली भाषा मराठी होनी चाहिए, ये हमने सबसे पहला उनको कहा. उन्होंने कहा कि अगर किसी को ऑप्शन में चाहिए तो हम मराठी भाषा का जेरोक्स देते. तो मैंने उनसे ये कह दिया है और उनको चेतावनी दी है कि मराठी ऑप्शन भाषा नहीं है, मराठी पहली भाषा है. अगर आपको महाराष्ट्र में आपकी बैंक चलानी है तो पहली भाषा मराठी है. अगर आप बोलेंगे कि ऑप्शन में मराठी भाषा है तो नहीं चलेगा. और आने वाले वक्त में आप उसको रोज देखते रहे और आपको याद आता रहे कि ये मराठी भाषा हमको जल्दी जल्दी करनी है. इसके लिए हमने उनको एक वार्निंग दिया. आप देख सकते हैं सभी बैंकों के अंदर यही है. ये ये देखिए, ये यस बैंक है, इसमें कहां पर भी आपको दिखेगा नहीं, ठीक है. यहाँ पर सब आपको हिंदी दिखेगा. क्या करने का इसका, इसको फाड़ना पड़ेगा ना. अगर आज हम फाड़ रहे, ऐसे पुलिस ने भी हमको बोला है कि आप ज़्यादा कुछ करना नहीं, नहीं तो आज ही उनको चमत्कार दिखा देते थे. लेकिन साकीनाका पुलिस स्टेशन, मुंबई पुलिस का मान रखना हमारी जवाबदारी है. अगर आने वाले वक्त में इन बैंकों ने नहीं किया तो फिर हम किसी का मान सम्मान नहीं रखेंगे, हम सिर्फ मराठी भाषा के लिए लड़ेंगे और उसके बाद जो होगा वो हमें स्वीकार है.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, आदरणीय राजसाहेब ठाकरेचा.
कितने दिन का उनको समय दिया कि पूरा कामकाज मराठी में भी हो जाए?
नहीं, उनको हमने कहा है कि आने वाले पाँच दस दिनों के अंदर स्लिप बनाने में ज़्यादा टाइम लगता नहीं है, तो जल्द से जल्द आप स्लिप बना लीजिए. तो उन्होंने भी कहा है कि हम जल्दी, मैं खुद मराठी हूँ बोला तो मुझे भी अच्छा लगा. लेकिन दुख इस बात का हुआ कि मराठी आदमी वहाँ काम कर रहा है और कहीं ना कहीं हमारी मराठी भाषा उस स्लिप के अंदर नहीं है. तो उन्होंने कहा है कि जल्द से जल्द हम मराठी भाषा का इसके अंदर उपयोग करेंगे.
अगर नहीं होता मराठी में बैंकों का कामकाज तो फिर मनसे का अगला कदम क्या होगा?
क्या होगा अगला कदम? ये सब कांच बीच है वो फूट जाएंगे. पत्थर दिया है आज उनको, पत्थर उनको शो के लिए थोड़ी दिया है, उनको इशारा है कि ये पत्थर कल आपके कांच कांच फोड़ेंगे, ये इशारा है उनको.
आ, बिल्कुल. तो अगर बैंकों का कामकाज मराठी में नहीं शुरू हुआ तो एक तरीके से मनसे ने साफ इशारा कर दिया कि जिस स्टाइल के लिए मनसे जानी जाती है उसी स्टाइल से फिर इसका जवाब बैंकों को मिलेगा. कैमरामैन मंदार के साथ दीपेश त्रिपाठी, मुंबई, आज तक. तो व्हिडिओ पाठव ना मला मोबाईलवर.
माझ्याकडे ना, यांच्याकडे आहे सगळे, देतील ना हे लोक. साहेब कुठे आहेत? हा साहेब, जाऊन येऊ ना इंडस बँकमध्ये.
आपण एकच इंटिमेशन दिलेली आहे.
हा, एक मिनिट, उनका होऊ दे ना.
एक मिनिट, एक मिनिट, हिंदीमध्ये, हिंदीमध्ये. जिस तरह से मनसे अध्यक्ष राज ठाकरे ने पाड़वा मेलावा में कहा कि मराठी भाषा का वापर सभी बैंकों में होना चाहिए और उसके बाद यहाँ पर आप देख सकते हैं कि मनसे ने अलग अलग जगह पे अलग अलग बैंक में जाके चेक कर रहे हैं कि मराठी मातृभाषा का वापर वहाँ पर होता है या नहीं.
त्यांचा कोण असेल त्यांना इथं उभं राहायला सांग बाहेर बँकवाले. जाता जाता.
यहाँ पर आप गए थे, आंदोलन भी कर रहे हो, क्या मांग है आपकी?
नहीं, मांग एक ही है कि कोई भी आस्थापना हो महाराष्ट्र के अंदर, बैंक हो या कोई भी हो, वहां पर मराठी भाषा ये प्रथम होनी चाहिए. और हमें पता चला कि इनकी स्लिप बुक, जहां से बैंक का कारोबार पहला शुरुआत स्लिप से होता है, इसके अंदर हिंदी और मराठी, इंग्लिश, मराठी है ही नहीं. इनके मैनेजर से पूछा कि मराठी नहीं है, तो उन्होंने कहा कि ऑप्शन है हमारे पास, हम मराठी भाषा का जेरोक्स देते. मैंने उनको सख्त चेतावनी दी है, मराठी भाषा ऑप्शन में नहीं चलेगी, मराठी भाषा प्रथम होनी चाहिए, फर्स्ट प्रायोरिटी मराठी भाषा का ही होना चाहिए, बाकी सब बाद में होना चाहिए. उस तौर पे हमने उनको एक गुलाब का फूल दिया आज के लिए कि आज हम आपको गुलाब का फूल दे रहे और एक पत्थर दिया है और उसके ऊपर लिखा है मनसे.
हाँ, और ईट भी दी
उन्होंने उनको कहा है कि आपके टेबल पे रखो, आपको रोज दिखना चाहिए कि भाई अगर कुछ पाँच दस दिनों में हम मराठी में नहीं करें तो हमारे कांच फूटेंगे, वो एहसास उनको होना चाहिए. तो वो दोनों चीजों का एहसास हमने उनको कराया है, आने वाले वक्त में देखते.
नहीं, बैंक में अलग अलग जगह पे इंग्लिश में कुछ इंफॉर्मेशन है, हिंदी में इंफॉर्मेशन है, वो भी मराठी में चाहिए.
देखिए, मेरा कहना क्या है, इंग्लिश में लिखो, हमारा कोई प्रॉब्लम नहीं है, मराठी होना चाहिए और मराठी छोटे अक्षरों में नहीं. आप आपको दिखा रहे की बघा इथं पण आम्ही लिहिलंय मराठी, अरे ते का मराठी का तुम्ही लहान अक्षरात लिहिणार काय? बड़े अक्षरों में मराठी चाहिए और उसके बाद में अगर जितना बड़ा आपका दूसरा लैंग्वेज होगा उससे बड़ा मराठी होना चाहिए. ये हमारे महाराष्ट्र सरकार का नियम है.
कितना दिन का अल्टीमेटम दिया है किसी?
मैंने उनको एक दस दिन का अल्टीमेटम दिया है, उनको जो जेरोक्स निकालना हो, जो कुछ करना हो वो कर सकते हैं. आने वाले वक्त में अगर इन्होंने नहीं किया तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना हंड्रेड परसेंट इनके साथ, हम उनके कर्मचारियों को कुछ नहीं कर सकते क्योंकि ऊपर के लोगों ने उनको परमिशन नहीं दिया होगा, हम ऐसा समझेंगे. लेकिन ये जो ये तामझाम जो दिख रहा है, हम बैंकों के साथ अच्छा व्यवहार इसके लिए कर रहे हैं कि यहाँ पर लोग आते, लोग अपनी पैसे जमा कराते, अपनी पूंजी जमा कराते, इसलिए आज शांति से किया है. आने वाले वक्त में क्या होगा मुझे भी पता नहीं.
अलग अलग बैंक में जाने वाले हो, एक बैंक या
नहीं, आज आप आ, मेरे ख्याल से सब न्यूज चैनल है, अब ये इशारा सब न्यूज बैंक को चला गया रहेगा. अब इतने बड़े न्यूज चैनल आए तो सब न्यूज बैंक वाले आपका न्यूज देखते रहेंगे, तो सब बैंकों को ये इशारा है, सिर्फ एक कोई क्या कहने यस बैंक या इसको नहीं है. महाराष्ट्र के अंदर जितनी बैंक है उन सब बैंकों ने मराठी फर्स्ट प्रायोरिटी पे लेना पड़ेगा, लेना पड़ेगा, लेना पड़ेगा.
मराठी आमच्या हक्काची, मराठी आमच्या हक्काची.
महेंद्र जी, आज आप येस बैंक में आए थे, एक निवेदन दिया, क्या है ये पूरा मामला, क्या कहेंगे?
नहीं, निवेदन नहीं दिया है, उनको इशारा दिया है. निवेदन किस बात का?
मराठी भाषा के लिए उनको निवेदन दूंगा. मैंने उनको इशारा दिया है कि मराठी भाषा का सम्मान होना चाहिए, मराठी भाषा फर्स्ट प्रायोरिटी पे होना चाहिए. इनकी बैंक में आने के बाद इनकी स्लिप बुक में दिखा कि पहला इंग्लिश है, फिर हिंदी है, मराठी नहीं है. इनसे पूछा कि मराठी क्यों नहीं है, तो इन्होंने कहा कि हमारे पास ऑप्शन है ना, अगर किसी को मराठी चाहिए तो हम जेरोक्स निकाल के देते. उनको सख्त चेतावनी दी है, मराठी भाषा ऑप्शन भाषा नहीं है, मराठी भाषा इस महाराष्ट्र की पहली भाषा है. अगर ऑप्शन भाषा सब दूसरी किसी को चाहिए रहेगा, हमको इसमें चाहिए तो दूसरी भाषा, मराठी भाषा फर्स्ट प्रायोरिटी पे पहली भाषा मराठी होनी चाहिए. आज उनको एक गुलाब का फूल दिया हूँ और एक पत्थर दिया हूँ जिसके ऊपर लिखा हूँ मनसे. उनको कहूँ कि इसको टेबल पे रखना, आपको रोज एहसास होते रहे कि दस दिन में हमको मराठी का उपयोग करना है, फर्स्ट प्रायोरिटी पे मराठी भाषा को लाना है. और मेरे हिसाब से वो समझ गए रहेंगे और सभी बैंकों ने समझना चाहिए, सिर्फ यस बैंक के लिए ये इशारा नहीं है. सभी बैंकों ने आपकी न्यूज़ चैनल के माध्यम से मैं सभी बैंक को इशारा देता हूं, महाराष्ट्र में हर बैंक के अंदर पहली भाषा मराठी होनी चाहिए, नहीं तो आने वाले वक्त में आज हमने बैंकों का मान सम्मान रखा है क्योंकि सबकी जमा पूंजी यहाँ पर होती है, लोग गरीब लोग आते हैं जाते हैं, उनका कारोबार सभी लोगों का यहाँ से होता है. अगर आने वाले वक्त में मराठी भाषा का आप सम्मान नहीं करोगे तो उसके बाद वो जो पत्थर लिया है उसका उपयोग जरूर होगा आने वाले वक्त में.
अ, सर, कितने दिन का समय दिया आपने कि वो अपना कामकाज?
देखो, ये सब चीज बनाने के लिए मेरे ख्याल से दस दिन बहुत हो जाते. अगर दस दिन में अगर उन्होंने नहीं किया तो हंड्रेड परसेंट मैं आपके माध्यम से कह रहा हूँ, ए एन आई के माध्यम से, यहाँ पर एक बहुत बड़ा आंदोलन होगा जिसका आवाज पूरे महाराष्ट्र में नहीं पूरे देश में जाएगा कि मराठी भाषा के सम्मान के लिए महाराष्ट्र नवनिर्माण सेना क्या कर सकता है.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
राजसाहेब ठाकरे.
ओ दादा या तिथे
मराठी आमच्या हक्काचे.
काय का तुम्ही काय नाव आपला?
राज नाही सर, विशाल फडणीस.
विशाल फडणवीस.
फडणीस.
म्हणजे तू मराठी माणूस आहात.
मराठी.
हे तुमची बँकेची स्लिप आहे, आहे का मराठी?
हो सर. आहे, दुसरी स्लिप आहे मराठीमध्ये.
हा, झेरॉक्स काढून ठेवली का?
मराठीमध्ये दुसरी स्लिप आहेत. नाही, म्हणजे आहेत आपल्याकडे सर्व भाषेच्या सर.
हा, तुम तुम्हाला सांगतोय सकाळपासून पंचवीस स्लिप घेतले जे तुम्ही इथं काउंटरवर ठेवले आहेत ना, सगळे इथं हिंदी आणि इंग्लिश आहे. आता तुम्हाला माहीत पडलं आम्ही इथं आलो आहे म्हणून लवकर लवकर झेरॉक्स काढली.
नाही नाही सर, पण आपल्याकडे आहेत सर्व.
ठीक आहे, तुम्हाला ऐका, तुम्हाला जर डोका असेल तर तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला डोका आहे. तुम्ही एज्युकेटेड असणार, आम्ही कमी शिकलेले असणार, परंतु मराठी भाषेसाठी शिकवावं लाग लागत नाही, त्याच्यासाठी प्रेम असलं पाहिजे. सकाळपासून ना पंचवीस लोक तुमच्या ऑफिसमध्ये स्लिप घेऊन गेले. तर कृपया येणाऱ्या दहा दिवसात तुम्ही तुम्ही जे ऑप्शनमध्ये ठेवतात ना मराठी, हे फर्स्ट प्रायोरिटीमध्ये कुठलाही कस्टमर आला तर त्याला तिथे मराठी भाषेची स्लिप भेटली पाहिजे. आणि जर साहेब नाही दिसली तर उद्या या बँकेसोबत काय होणार मी सगळ्यांच्या समोर सांगतोय, बरोबर आहे ना?
चालेल.
फुल आहे का? द्या, चला तुम्हाला पण एक फुल देतोय, हे स्वीकारा. ते it it तर त्यांनाच दिलेली आहे. हा ठीक आहे ना, अजून आणली आहे, द्या त्या ईट पण द्या.
तुम्हाला त्यात काय पाहिजे ते निवडा.
नाही नाही, निवडलेलंच आहे सर आधी ऑलरेडी.
हे घ्या, तुम्ही पण घ्या, भेट आहे, घ्या हो आमच्यातर्फे.
नाही सर, हे निवडलेलं ऑलरेडी.
हा नाही नाही, हे निवडलं ना आपण, हे ठेवा, कारण हे जर तुमच्या टेबलवर ठेवणार ना जसं त्यांना दिलंय तर तुम्हाला लवकर लवकर करायची इच्छा होणार.
ठीक आहे,
ठीक आहे ना, तुम्हाला नाही मारणार, तुम्ही आमचे मराठी माणूस आहात, पण हे काच बीच आहे ना, हे राहणार नाही.
समजलं.
हा चला, धन्यवाद.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा, मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
आता हे बघा, कुठला
अरे मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
नाही कुणाच्या बापाची.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेबांचा.
गुढीपाडव्याच्या सभेला राज ठाकरेंनी इशारा दिला होता की महाराष्ट्रातील बँकांचं कामकाज जे आहे ते मराठीमध्ये सुद्धा चालायला हवं. आज त्याच धर्तीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी महाराष्ट्राच्या मुंबईच्या विविध बँकांमध्ये जात आहेत आणि त्यांना मराठीमध्ये कामकाज सुरू करण्याचं निवेदन देत आहेत. आपल्याबरोबर Mahendra Bhanushali आहेत. महेंद्रजी, आपण सुद्धा आता बँकेत गेलेला आहात, काय चर्चा झाली, काय सांगितलं?
नाही, चर्चा झाली की सकाळपासून इथं आमचे कार्यकर्ते गेले होते, तर तिकडे जी पहिली सुरुवात होते ती स्लिप, बँकेची जी स्लिप असते त्याच्याकडनं होते. तर आम्ही बघितलं की सगळ्या बँकेमध्ये इंग्लिश आणि हिंदी आहे, मराठीचा वापर कुठंच नाही आहे. त्यांच्या आतमध्ये गेलं तर प्रत्येक ठिकाणी इंग्लिशमध्ये त्यांची ॲड आहे, हिंदीमध्ये त्यांची ॲड आहे, मराठीमध्ये फक्त एवढं लहान अक्षरामध्ये लिहिलं आहे. आम्ही त्यांना विचारलं मराठीचा वापर का करत नाही, तर आम्हाला सांगतात बघा ना इथं मराठी पण लिहिलं आहे एवढं लहान लहान अक्षरात. आणि मी त्यांना सांगितलं स्लिपमध्ये मराठी नाही, तर मला सांगतात की आमच्याकडे ऑप्शन आहे ना, ऑप्शन आहे, आम्ही मराठी स्लिप देऊ शकतो. मी त्यांना एक चेतावणी दिलेली आहे, ऑप्शन चालणार नाही मराठी भाषेसाठी. मराठी भाषा ही प्रथम आहे, पहिली भाषा महाराष्ट्रात मराठी. तुमची बँका कुठे आहेत? महाराष्ट्रामध्ये आहे ना. तुम्ही तेलुगूमध्ये जा, तेलंगणामध्ये जा, तुम्ही कर्नाटकमध्ये जा, तिथं स्लिपवर पहिली त्यांची भाषा असते. पण हे आपल्या मराठी भाषेचा दुर्दैव आहे की आपल्याला ऑप्शनमध्ये हे बँकवाले ठेवत आहेत, हे चुकीचं आहे. आणि आज त्यांना इशारा दिलेला आहे की जर दहा दिवसात तुम्ही लव नाही केलं मराठी भाषेत सगळी गोष्ट, तर त्यांना एक फूल दिलं आहे आजसाठी आणि एक दगड दिला आहे त्यांना, त्याच्यावर मनसे लिहिलेलं आहे की ते तुम्ही टेबलवर ठेवा, की लवकरात लवकर आपल्याला मराठी भाषेचा वापर करायचा आहे आणि फर्स्ट प्रायोरिटीमध्ये करायचा आहे, नाहीतर हे दगड कुठंतरी उद्या आपल्या अंगावर येणार. आणि शंभर टक्के मी तुम्हाला सांगतोय, जर मराठी भाषेचा अपमान झाला या मराठी महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्र नवनिर्माण शांत राहणार नाही. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्यामध्ये सांगितलंय की जर कोणी मराठी भाषेचा अपमान करत असेल तर त्याला शंभर टक्के कानपाड्याखाली वाजवा. आज यांना इशारा दिलेला आहे, कारण इथं सगळे लोक येतात जातात, गरीब माणसं येतात, त्यांचा कारोबार कुठंतरी ठप्प होणार, एक गरीब माणसाचे पैसे नाही भरले त्याच्या चेक बाउन्स होणार, म्हणून आज त्यांना आम्ही शांततेने गुलाबाचं फूल दिलं आहे. पण येणाऱ्या दहा दिवसात शंभर टक्के नाही केलं मराठीमध्ये तर इथं काय होणार ते मला माहीत नाही.
किती दिवसाची मुदत आपण दिलेली आहे?
दहा दिवस, दहा दिवसामध्ये होतात नाही. स्लिप बनवायला किती वेळ लागते? आणि यांच्याकडे तर ऑप्शनमध्ये सगळे सेट ठेवलेलं आहे, त्याचीच फर्स्ट प्रायोरिटीमध्ये घेऊन त्यांना प्रत्येक ठिकाणी मराठीची स्लिप बुक ठेवावी लागेल. हे फक्त येस बँकसाठी नाही आहे, हे महाराष्ट्रामध्ये जेवढ्या बँके आहेत, जेवढे बँक आहेत, ते सगळ्यांना तुमच्या माध्यमातून इशारा आहे की आपण सगळ्यांनी लवकरात लवकर मराठीमध्ये फर्स्ट प्रायोरिटीमध्ये, मग ते स्लिप असू द्या किंवा तुमची जाहिराती असू द्या, मराठी पहिली असली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला इंग्लिशमध्ये करायचे असेल, what ever जे असेल, मराठी पहिली, हे यांना इशारा दिलेला आहे.
आतापर्यंत किती बँक इशारा दिला आणि या कुठच्या बँकांसाठी इशारा, म्हणजे किती मुंबईमध्ये सगळे की
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
बघा, आता सध्या आम्ही येस बँकमध्ये गेलो, इंडस बँकमध्ये आम्ही गेलो आणि आता तुमच्या माध्यमातून एवढे तुम्ही पत्रकार आज इथं आलात तर तुमच्या माध्यमातून सगळ्यांना माहीत पडणार आहे की बाबा आता मनसेने इशारा दिलाय तर आम्हाला लवकरात लवकर मराठीमध्ये करावं लागेल, नाहीतर मग काय होणार ते त्यांना माहिती आहे काय होणार. म्हणून मला असा विश्वास आहे सगळ्यांवर की मराठी भाषेसाठी आम्हाला आंदोलन करणं आम्हाला दुःख वाटेल तेव्हा, त्याच्यापेक्षा तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर येणाऱ्या काळात काय होणार, कुठलं आंदोलन असणार आहे हे मलाही माहीत नसणार आहे, पण आंदोलन होणार हे नक्की आहे.
आंदोलन मनसे स्टाईलचंच असेल
मनसे स्टाईल पण वेगळी करणार, यांच्या कल्पनामध्ये नसेल की मराठी भाषेचा अपमान केला तर हे कुठलं आंदोलन करणार, असं आंदोलन करणार ना की आयुष्यभरात हे लोक आठवण ठेवतील. मग त्यासाठी आमच्यावर केस होतील किंवा काही होतील, आम्हाला सगळे स्वीकार आहे. मराठी भाषा आणि हिंदू धर्म या दोघांसाठी आम्ही लढत राहतो, हे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आहे आणि आम्ही लढत राहणार.
निश्चितच. तर जर निवेदन
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
विजय असो, विजय असो.
तो मनसैनिकांकडून देण्यात आलेला आहे.
नमस्कार साहेब.
दीपेश पाटील, मुंबई.
चला साहेब, आज केलंय शांततेने एकदम.
एकदम ओके, चालतंय.
जरा तुम्ही पण सगळ्या बँकांना सांगून द्या, आज पोलिसांचा मान ठेवलाय पूर्णपणे आम्ही.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही असल्यावर तर काय, बस बस हीच अपेक्षा आहे तुमच्याकडनं, बस बाकी काय
हा, पण तुम्ही सगळे आपले जे चा साकीनाकामध्ये येत असेल सगळ्या बँकांना सांगा मराठीमध्ये करा बाबांनो, का तुमची भीती जास्त आहे सगळ्यांना.
नाही. खरं, आपली ड्युटी आम्ही मराठीत करतो, आम्हाला
पाहिजेच ना साहेब, मराठी साहेब हे चालत नाही ना, योग्य नाही ना. या पद्धतीने सगळे रसीद स्लिपवर इंग्लिश आणि हिंदी आहे साहेब, कसं चालणार मला सांगा.
अभिजात दर्जा दिला की आता मराठी भाषेला आपण, अजून काय पाहिजे?
मग हा हा चला साहेब येऊ,
बरं ना, चालतंय, धन्यवाद. बाय राकेश, बरं आहे.
चहा नाश्ता वगैरे साहेब काय?
चांगला आहे, चला मग काय.
हा आता गेला, इशारा दिला सगळ्यांना. चला साहेब धन्यवाद.
Thank you thank you.
पुरी साहेब धन्यवाद.
कोणत्या बाळाला घेऊन आला?
मग लिहिणार नाव आज परत, नाव लिहिणार?
माझं माझं काम चालू आहे.
हा मग ठीक आहे. काल असंच झालं, आमचे नावं लिहिले आणि आमच्यावर केस.